बरोबर ना, मी बघितलं सिंहासनचा ही ही वाली कडा बघ कुठे जाते आणि ही वाली कडा बघ ना, ही ती वाली कडा बाहेर आहे.
तर हॅलो गाईज, कशात तुम्ही? तर आज आपलं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये, जसंच की Sai Pawar vlogger. आणि आज आम्ही मी तुम्हाला दाखवणार आहे म्हणजेच की आमच्या गावचा गणपतीचा ब्लॉग सप्टेंबर दोन हजार चोवीस. आणि आज सहा तारीख आहे आणि आज मी आज दाखवणार आहे तुम्हाला गणपतीचा ब्लॉग, स्पेशल गणपतीचा ब्लॉग. आज आमचा गणपती येणार आहे, त्यामुळे आता आम्ही खाली चाललो आहे घरी, आमच्या जुन्या घरी. तिकडे आम डेकोरेशन आहे, तिकडूनच आम्ही आता टेम्पोने गणपती आणायला जाणार. आमचा गणपती आवलेवाडीतल्या एका ह्याच्यामध्ये आहे, तिकडे ते बनवतात आणि तिकडे आम्ही जाणारच आहोत लवकर. आणि आधी पहिला आपण खाली जाऊया, चला काय पुढचं बघूया. तर काय आम्ही आता आलेलो आहोत आमच्या जुन्या घराच्या इकडे. बघू शकतात आमचं घर इकडे दुसरं आहे, ते गावाला आहे तिकडे. आणि काय माझी बघू शकता माझी बहीण पण आहे इकडे, मी पण आहे. आणि तुम्हाला दाखवतो पुढच्या वेळ. तर आता घरात जाऊया पटकन, मला दिसेल सगळं. तर जाऊया. हे आम तर गाईज हे आमचं घर आहे. गाईज हे बघा आम आमचे गणप्या काका आहेत. हे बघा, हे बघा, हे आमचे गणप्या काका आहेत.
नमस्कार.
नमस्कार. आणि आता बघू शकता तिकडे आमचं हे. आणि बघा आमची पूर्वा आत्या हे सारवते आहे बघा. आता सध्या आमच्या इकडे गणपती येणार आहे, त्यामुळे इकडे सारवते आमची पूनम आत्या. पूनम आत्या इकडे बघ, पूर्वा आत्या. अरे हा पूर्वा आत्या, पूनम आत्या नाही आली. आणि आपला डेकोरेशन बघा पहिलं तरी तुम्ही एकदा, पूर्ण चांगलं डेकोरेशन. इकडेच मध्ये गणपती बसणार आहे. वरती पण बघा चांगलं आहे, लाईट इकडे लाईट आहे. पूर्ण असा गणपती आमचा बसणार आहे. आणि आता आम्ही चला पटकन जाऊया. आणि गणपतीचे बघा गाईज आमचे सामान सुद्धा आहे तिकडे ठेवलेले आहेत घंटी, आणि इकडे ते आतमध्ये ठेवले जाणार आहे सामान आहेत सगळे. इकडेच पहिलं इकडे स्टोर रूम आहे आमचा.
इथे काय स्टोरूम्स आहेत आणि त्या आहे आमची काकी.
हां,
चला मग काकी
आणि इकडे आमचे पंजोबाबांनी बाबांनी आणि पंजोबाबांनी आहेत हे बघा. आणि हे आमचे तात्या आहेत. आणि आणि काकी, काकीला बघायला जाऊया आपण.
चला काकीला बघायला.
काकी, काकी.
अरे आमचा गणपती दाखव.
आणि इकडचा आमचा गणपती बघा, इकडे आम्ही पूजा वगैरे करतो. स्वामी समर्थ पण आहेत, सगळे देवता आहेत. आणि आता चला आता आमची काकी येणार आहे.
आता आमची काकी येणार आहे.
काकी, काकी कुठे आहे काकी?
कुठे आहे काकी? कुठे आहे काकी? ही बघा आमची गाईज काकी, ही बघा युट्यूबवर ही आमची काकी आहे गाईज. आणि हे बघा आमचे नंदा काका. आणि आता आमची सध्या साफसफाई चालली इकडे. आता सध्या आमच्या इकडे गणपती येणार आहे. आणि काकी तुम्हाला काय वाटतं, कसं बरं वाटतं की नाही?
छान वाटतं, छान वाटतं, छान वाटतं, उत्साह वाटतो.
गणपती गणपती येतं हा की नाही, वाटतो की नाही? बोला गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
मोरया मोरया.
तर काय मी चित्रशाळेत पोचलेलो. इकडे भरपूर मोठे आणि वेगळ्या वेगळ्या प्रकाराचे गणपती होते. जसे आपण बघू शकता चिंतामणी सारखा होता व वेगळे गणपती पण होते.
तर ह्या चित्रकलेचं नाव होतं गणेश मूर्तिकार संघटना. इकडे आम्ही मूर्ती घेतली. आणि ह्या चित्रशाळेत भरपूर मोठ्या मोठ्या मूर्त्या होत्या आणि भरपूर छोट्या मूर्त्या पण होत्या, जशा आपण बघू.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला तू कुलराजा, धन्य झालो देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाचा तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाचा तुझा सुगंध दिला देवा. मन सुंदर सुंदर.
तर गाईज आजसाठी तुमचा म्हणजे एवढासा ब्लॉग आहे. पुढचा ब्लॉग मी तुम्हाला उद्या दाखवेन. पाच दिवस आहेत आपल्याकडे आणि हा ब्लॉगमध्ये ठेवूया आपण. हा पहिला ब्लॉग आहे, पाच दिवसचे ठेवूया ब्लॉग्स. चला गाईज आज.